ओम नमः शिवाय मित्रांनो, स्वागत आहे आपलं Prasad YT चॅनलमध्ये. सो सर्वजण मजेत असाल I hope. So मी आणि आज harnya 599 गेलो होतो मुलाखत घ्यायला. मुलाखत काय भेटल्या नाही. सो हेमंत दादा भेटले आम्हाला, हेमंत दादासोबत बोललो. आपला harnya पण लवकरच येणार आहे binjodसाठी. सो तुम्ही पहा व्हिडिओ, खूप मजा आली व्हिडिओमध्ये. अजून 2-3 ठिकाणी फिरलो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला खूप मजा येईल. आणि हेमंत दादासोबत थोडीशी बोलणंही झालेलं, तर ती एक बाईट आहे, ती मी वेगळी टाकणार आहे. फायनली केतन शेट उर्फ harnya आपल्याला भेटलेले आहेत.
चला मित्रांनो, आपण आज बऱ्याचशा मुलाखती बघू आणि तुम्ही बघाल ब्लॉगमध्ये आपण.
100%.
हो,
आणि आज कुठे कुठे जाणार का आयडिया? नाही नाही, डायरेक्ट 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 जाऊ आपण तिथं आणि मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो.
आता एवढा प्लॅन तर बनवलेला नाही. हा, जो भेटेल त्याची मुलाखत घेऊ डायरेक्ट.
येस, 100%. So let's go guys. जातो आता हरण्यासोबत, कुठे कुठे जाऊ ते तुम्हाला दाखवतोच. पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. मंडळी आज शनिवार पण आहे आणि जाता आता शनी मंदिर भेटलंय, तर आता बाप्पाचे दर्शनच करून जाऊ. आज शनिवार आहे, सर्वांना शुभेच्छा, चांगला दिवस जावा आपापला. हा भावाने मस्त तेल टाकायला लावलंय. आज चांगला असतं, आज चांगला दिवस शनिवारी. चला दर्शन वगैरे घेतले मस्तपैकी आणि इथून डायरेक्ट निघतो आता बदलापूर किंवा अंबरनाथला जाऊ. जाम गरमी होती रे पण वाईट डायरेक्ट. हा बघा शेठच्या घरी आलो ना, हा बघा सिल्वर प्ले बटन harnya 599. शेठ जेव्हा बटन भेटलं तेव्हा काय वाटलं तुम्हाला
आता काय, आता बटन आहे म्हणजे चांगली अचिव्हमेंट आहे, कायमस्वरूपी राहते आपल्याकडे.
आणि फिलिंग कशी होती ते सांगा मला, बाकी काय नाही.
फिलिंग म्हणजे चांगलंच वाटणार त्याला त्याला.
आणि खूप म्हणजे सर्वांनाच नाही भेटत तो बटन, काही खरं जे मेहनत करतात त्यांनाच भेटतो, बाकी कोणाला बटन भेटत नाही तो.
नाही, काय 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 नशीब असतं.
मंडळी आता आपण नेरळ बदलापूर हायवेवर आहेत आणि समोर बघा इथं कुट्टी आहे. जर कोणाला कुट्टी जर हवी असेल तर आपण येऊ शकता. दादा नाव काय तुझं
अब्रार बुबेरे.
आणि कुट्टी वगैरे कसं काय असतं सांग ना जरा.
यो आपला 5 रुपये किलो असतो. यो कुठे करून 5 रुपये किलो, अख्खा पण घेतला तरी 5 रुपये किलो असतो.
हा ना, तर बघा मंडळी आपल्याला इथं कुट्टी भेटून जाईल. जर यायचं असेल तर नक्कीच आपल्या भावाला भेट द्या. दा नंबर सांगतो एकदा.
7798384673.
ओके धन्यवाद. हा बघा SYP tiger अभि जिंदे. आता कोण आहे मला एक्झॅक्टली माहिती नाही, पण बघू आपण आता. जर विंडो खोलली तरच बघू शकतो, तसा बघू शकत नाही आपण. पण नक्कीच कुठला तरी गाडा मालकच वाटतो. हा
नक्की 100% गाडा मला, कारण का एवढी महागाची गाडी आहे, त्याच्यावरती हा बॅनर म्हणजे खूप काय.
हा आहे का?
नमस्कार भाऊ, कुठला बैल आपला?
नमस्कार. अंबरनाथ SYP group Ambernath. सुंदर बैल आहे.
सुंदर बैल का? बाकी कुठे चालले?
आता चाललंय निघाली
आम्ही जस्ट बघितलं पाटी SYP group म्हणून बोललो नक्कीच कुठल्या तरी गाडा मालकच असतील दादा.
हा, एक नंबर मध्ये आता पलतो आपला SYP.
कुठं म्हणजे binjodला का घाटावर?
बिनजोडला, बिनजोडला.
ओनली binjod का?
आपला नाव बिनजोडलाच असतो.
कोणत्या नावाने पडलं तर बोलले?
SYP group Ambernath.
Okay, धन्यवाद.
आम्ही पण बराच पाठला गेला ना, भरपूर टाइम पाठला करत होतो.
आम्ही हा
जिथं तुम्ही फोन MIDC मध्ये निघाले तिथं स्वागत होतं, गाडी निघाले बोललो कोणतरी, बघा नक्की बोललो.
युट्यूबवाले आहे, नंबर घेऊन ठेवा ना.
हा
तुमचं नाव काय?
नितीन फुलोरे, नितीन फुलोरे.
नितीन फुलोरे.
हा,
कुठले राहणार?
वसाड.
वसरचे का?
चालेल.
जाता जाता रस्त्यात गब्बर पण दिसला आपल्याला. बाबा भडकलाय का जाम. आणि हा एक आदत खोंडे, पण कोण नाही इथं. इथंच ठेवतो वाटतं.
ए बाला, कोण आहे मालिक?
ए बाला कोण नाही का इथं? कोण नाही.
कुठे आहे दादा, कुठे आहेत मालिक, कोण आहेत?
यस, हा आपण कुठे आलो? महान भारत केसरी harnya. गाईस, सो आता आलोय हरण्याच्या जवळ, महान भारत केसरी harnya. आणि समोरच मी तुम्हाला दाखवतो.
कुठे चालले?
बोलू आता.
सूट बिट वाटला ना अचानक कपडे,
कपडे आपले नेहमीचेच.
वाईट कपडे काय?
दा नमस्कार, कसं काय चाललं एकदम?
नमस्कार. बस एकदम मजेत, तब्येत एकदम ठीकठाक.
तब्येत पाणी? कुठे आपला लाडका harnya?
आपला लाडका harnya साताऱ्याला, म्हणून मी फ्रेश आहे आज इथे, नाहीतर मग त्याच्या सेवेतच सगळ्या काही गोष्टी.
<laughs> कधी दिसेल आपल्याला? binjodला दिसेल का नाही?
binjodला बघू आता, 28चा मैदान झाल्याच्या नंतर 29ला घेऊन येण्याचा विचार चालू आहे.
आणा आणा, एक तर होऊ दे शरद आपली binjodची.
नाही, 100% ना, शर्यत तर करावीच लागेल आपल्याला.
वहिनीन दाखवा, वहिनीन दाखवा पहिले, वहिनीन दाखवा,
शेट काय बोलतो बाकी?
वहिनी.
वहिनी नको.
वहिनीन दाखवा.
बस खाली खाली.
हिंदकेसरी जुना मैदान बैल पोलाचा बघा. हे सगळ्या आता हरण्याच्याच आहेत का? harnya, चॉकलेट, बाळ्या. बघा किती कमाई केली हरण्यानी. चल बाय बाय, जाऊ का?
बाय गाव.
हा.